नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
बॉम्ब ठेवल्याचा अनोळखी मेल, सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालय करण्यात आली खाली, परिस्थिती नियंत्रणात. पालघर जिल्हाधिकारी कार्यालयाला मिळालेल्या अनोळखी ईमेल आयडीवरून बॉम्ब ठेवल्याचा ई मेल जिल्हाधिकारी कार्यालयाला प्राप्त झाला आणि धावपळ सुरू झाली व सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून जिल्हाधिकारी कार्यालयासह परिसरातील सर्व कार्यालय खाली करण्यात आली आहेत. बॉम्बशोधक डॉग स्क्वॉड पाचारण करण्यात आले. सदर ई मेल पोलिसाकडे वर्ग होताच पोलिसांनी या बाबीची तात्काळ दखल घेत जिल्हाधिकारी कार्यालयासह प्रशासकीय इमारत अ आणि ब तात्काळ खाली करण्यात आली असून परिस्थिती नियंत्रणात आहे. नागरिकांना अनोळखी वस्तू आढळल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा. कोणीही अफवा पसरू नये आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हा प्रशासनातर्फे करण्यात आले. सध्या स्थितीत परिस्थिती नियंत्रणामध्ये आहे असे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याकडून सांगण्यात आले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
सर, सध्या काय अपडेट आहे?
आज सकाळी अ, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या ऑफिशियल मेल I डीवर एक मेल रिसिव्ह झालेला आहे. त्याच्यामध्ये आज दुपारी साडेतीन वाजता या बिल्डिंगमध्ये अ, बॉम्ब ठेवलेला आहे आणि त्याचं एक्सप्लोजन होईल अशा स्वरूपाची एक माहिती दिलेली होती. त्या अनुषंगाने अ, संपूर्ण बिल्डिंग, कलेक्टर ऑफिस आणि त्याला जोडून असणारे प्रशासकीय इमारती यामधले सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. या बिल्डिंगचे सर्व फ्लोअर, आजूबाजूचा परिसर याची परिपूर्ण पाहणी बी डी डी एस पथकाच्या मार्फतीने करण्यात आलेली आहे. अ, याच्यामध्ये बिल्डिंगमध्ये कुणी असणार नाही याची खात्री आम्ही करत आहोत. त्याचबरोबर अ, परिसरामध्ये सुद्धा अशा स्वरूपाची काही संशयित वस्तू वगैरे आहे का याची सुद्धा खात्री आम्ही केलेली आहे आणि जी एस ओ पी दिलेली आहे या बाबतीमध्ये त्या एस ओ पीप्रमाणेच परिपूर्ण कारवाई करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे जो मेल रिसिव्ह झालेला आहे त्या मेलची ऑथेंटिसिटी काय आहे, तो कुठून आलेला आहे मेल, याचे डिटेल्स हे आमची सायबर सेल घेत आहे. महाराष्ट्र सायबर सेलच्या आम्ही संपर्कात आहोत, त्यांचीही मदत या ठिकाणी घेत आहोत आणि याच्यामध्ये त्याची सत्यता पडताळण्याचं कामसुद्धा सध्या सुरू आहे. आम्ही ते चेक करतो आहोत. एच एच एम डी वापरून सुद्धा आमचे काही अ, पथकं या ठिकाणी तैनात केलेली आहेत. त्याचबरोबर एक्स्ट्रा प्रिकॉशन म्हणून आम्ही क्यू आर टीची टीमसुद्धा या ठिकाणी पाचारण केलेलं आहे.